चौथी आपण एक वॉटर सोल्युबल घेतलं जेव्हा आपण एक सिंगल खत टाकतो तेव्हा त्या पिकाला पूर्णता मिळतं आता वॉटर सोल्युबल असल्यामुळे जमिनीमध्ये पूर्णता बिरगेल असं आपण समजून जाऊ पण त्याच्यामध्ये आपण जेव्हा सल्फेट फॉर्म टाकतो सल्फेट फॉर्म मध्ये आपण जिंक सल्फेट म्हणून रासायनिक खत घेतलं जेव्हा दोन खत एकत्र येतात तेव्हा त्यांचा एक बॉन्ड तयार होतो तो बॉन्ड हा असा क्षाराप्रमाणे दिसतो आणि त्याच्या अशा गाठी तयार होतात आता त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात एक एक गाठी प्रमाणे एक तयार झाले हे काय झालंय तर आपली टाकलेली रासायनिक खतं आहेत ते पिकाला पूर्णतः मिळत नाहीत का तरी सुप्त अवस्थेत पडलेलं आहे नमस्कार जे आपण रासायनिक खतं टाकतो पिकामध्ये किंवा जमिनीमध्ये रासायनिक खतं ते पिकांना मिळत नाहीत ते पिकाला मिळून द्यायचं आमचं पीएस म्हणून दाखवतो तर आपण काय करतो जे आपण टाकलेली रासायनिक खतं आहेत ते पिकाला अपटेक होत नाहीत काय होत नाहीत तर आपण सल्फेट सल्फेट फॉर्म आणि फॉस्फेट फॉर्म मधले दोन खतं टाकतो ते पिकाला पूर्णतः मिळत नाही त्याचं काय होतं तर एक बॉन्ड तयार होतो तो बॉन्ड कसा होतो आणि त्याचा रिझल्ट काय दिसतात जे जमिनीमध्ये काय रिॲक्शन होती आणि आमचं औषध काय काम करतो डेमो मध्ये दाखवतो आता आपण झिरो बाउंड चौतीस एक वॉटर सोल्युबल घेतलं झिरो बाउंड चौतीस आपण एक वॉटर सोल्युबल घेतलं जेव्हा आपण एक सिंगल खत टाकतो तेव्हा त्या पिकाला पूर्णता मिळतं आता वॉटर सोल्युबल असल्यामुळे जमिनीमध्ये पूर्णता विरघळलं असं आपण समजून जाऊ त्याच्यामध्ये आपण जेव्हा सल्फेट फॉर्म टाकतो सल्फेट फॉर्म आपण झिंक सल्फेट म्हणून एक रासायनिक खत घेतलं जेव्हा दोन खत एकत्र येतात तेव्हा त्यांचा एक बॉन्ड तयार होतो तो बॉन्ड हा असा क्षाराप्रमाणे दिसतो आणि त्याच्या अशा गाठी तयार होतात आता त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात एक एक गाठी प्रमाणे एक तयार झालं हे काय झालंय तर आपली टाकलेली रासायनिक खत आहेत ते पिकाला पूर्णतः मिळत नाहीत का तर पडलेलं आहे आणि पिकाला मिळवून द्यायचं काम आमचं पीएसटी न करत आज आपण शंभर एम एल पाण्यामध्ये एक एम एल पीएसटो न सोडले तर तुम्ही बघू शकता की पिकाला काय करत तर हे जमिनीवर टाकल्यानंतर हे जर बॉन्ड तयार झाले होते हे विरघळायचं काम करत आता आपण त्याला शेक करू फक्त तर हे दोन खतं टाकली होती आपण जे झिरो पाऊन चौतीस आणि सल्फेट जिन सल्फेट हे दोन्ही वेगळं करायचं का काम करतं त्याचबरोबर ते दुसरंही काम करतं ड्रिप स्वच्छ करायला काम करतं आता आपण काय करतो ड्रिप स्वच्छ करासाठी सल्फरिक ऍसिड किंवा फॉस्फोरिक ऍसिड सोडतो का त्याच्यामुळे काय ड्रिप ड्रिपची ला, सेल्फ लाईफ कमी होते किंवा ड्रिप तुटतं तर त्याच्या अल्टरनेटिव्ह तुम्ही जर हे सोडलं तर हे ड्रिपची सेल्फ लाईफ ही वाढवतं आणि त्याचबरोबर हे तुटून देत नाही आणि ड्रिपही स्वच्छ करतो तिसरा फायदा याचा असा आहे की मायक्रोबियल ऍक्टिव्हिटी वाढवायला सुद्धा मत करतो म्हणजे आपल्या जमिनीमध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम असतात जे पिकासाठी हानिकारक नसतात पिकाला मिळवून द्यायचं काम करतं म्हणजे वाढवायचं काम करतं चौथी गोष्ट जमिनीचा पीएच न्यूट्रल करतं जेवढे आपण ऍप्लिकेशन्स करत जाऊ तसं तसं जमिनीचा पीएचई न्यूट्रल करायचं काम करतं असे चार ते पाच फायदे आहेत या पीएसटीन प्रोडक्टचे हा प्रोडक्ट आहे आमचा पीएच म्हणून धन्यवाद